हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आहे ना आपण मोमोज करणार आहोत, चिकन मोमोज. त्यासाठी ना मी हे पावशेर चिकन घेतलेलं आहे. थोडेच करणार आहे मोदक, कारण दोघंच खायला आहे, त्यासाठी एवढं पावशेर चिकन असं घेतलेलं आहे. बोनलेस चिकन आहे हे, बोनलेस चिकनच घ्यायचं आहे. आणि हे पहा मैदा घेतलेला आहे. आपण पहिलं पीठ मळून घेऊया, त्याच्यात थोडंसं मीठ घालू आणि आता आपण पीठ मळून घेऊया. हे खूप पातळ पण नाही मळायचं, खूप घट्ट पण नाही करायचं मळायचं, कारण खूप घट्ट झालं ना तर व्यवस्थित होत नाही आहे. आणि पातळ झालं ना तर व्यवस्थित आपल्याला शेप देता येत नाही, आकार देता येत नाही व्यवस्थित. हे पहा छान असं आपला आता उंडा मळून झालेला आहे. खूप घट्ट पण नाही केला, खूप पातळ पण नाही केलेला. चांगलं असं मळू मळू घ्यायचं चांगलं दोन तीन मिनिट छान. मग जितकं मळेल ना पीठ तितकं चांगली चव लागते आपल्याला. हे पण झालेलं आहे. आता आपण पुढली तयारी करूया. तोपर्यंत पाच सात मिनिटं हे तसंच राहून देऊया. हे पहा आता आपण झाकून ठेवू, चांगलं भिजून देऊया पाच सात मिनिट. आता पुढची तयारी करून घेऊया. एक कांदा कापून घेते. लाईट गेली आहे त्यामुळे व्यवस्थित दिसत नसेल. एकदम बारीक असा कांदा चिरून घ्यायचा आहे. सगळं प्रमाणात घेताना माप बरोबर मापामध्ये. आता हे पावशेर जे चिकन आहे त्याच्यासाठी आपल्या सगळ्या भाज्या मिळून सगळं पावशेर झालं पाहिजे. नाही तर काय होतं त्या चिकनच्या अशा आपण मिक्सरमध्ये बारीक केलं असतं थोडंसं असं, पण आता लाईट नाही आहे त्यामुळे मी आता सुरीने कट करून घेते. हे पहा आता एकदम बारीक बारीक असं करून घ्यायचं आहे, एकदम पातळ पातळ असं झालं पाहिजे.
हे पहा, ह्या पद्धतीने मी आता सर्व कट करून घेते. हे पहा, आपण चीज आहे ना बारीक सुरीने कापून घेतलेले आहे. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये पण करू शकता, पण एकदम असं लय बारीक नाही करायचं, नाही तर लगदा होतो त्याचा. आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया, कांदा घालू, थोडंसं लाल तिखट घालायचंय, काळी मिरी पावडर घालायची आहे, आता चवीनुसार मीठ घालूया. व्यवस्थित चमच्याने हलवून घेऊ. ह्या पद्धतीने एकदा करून बघा मोमोज, चिकन मोमोज खूप छान लागतात. सगळं आता व्यवस्थित आपण एकजीव केलेला आहे. मी एकदम बारीक बारीक चिकन असं कट करून घेतलेलं आहे सुरीने. हे पहा, एकदम बारीक करून घेतलेलं आहे, सगळं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आपण आहे ना त्याच्यामध्ये आता चीज किसून घालणार आहोत. चीज घातलं ना खूप छान अशी टेस्ट लागते, एकदम अप्रतिम असं हे मोमोज तयार होतात. हे पहा, अख्खा एक क्यूब घालते मी, अख्खं किसून घेते मी आता हे चीज. हे पहा, चीज सर्व मी एक क्यूब घालून घातलेलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करूया. चीजमुळे ना खूप छान अशी चव येते मोमोजला. आता बाजूला ठेवूया. आता एक आपण मैद्याचा गोळा घेतला आता एक मळलेला, तो थोडा लाटून घेऊया आपण. आता पातळ लाटायचा आहे आपल्याला, जाड अजिबात लाटायचं नाही आहे, जास्त पीठ नाही लावायचं आहे.
पातळ असं लाटून घ्यायचंय. हे पहा आपलं एकदम पातळ असं लाटून झालेलं आहे. हे पहा पातळ लाटून झालेलं आहे. आपण आता असं कट करून घेऊया, म्हणजे एकसारखे मोमोज होतील सगळे. हे पहा आता हे बाजूला ठेवूया आणि अजून लाटून घेते मी एखादी पोळी, एकदम मोमोज करता येतील. हे सर्व मी छोट्या छोट्या एकाच मापाच्या वाटीच्या मापाने कट करून घेतलेले आहेत दहा पंधरा. तर आता आपण हे भरून घेऊया स्टफिंग त्याच्यामध्ये. तोपर्यंत ना मी कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवते. आपल्याला हे उकडून घ्यायचे, म्हणजे वाफून घ्यायचे. तर हे पहा हे असं ठेवायचे, असं थोडं थोडं घालून घ्यायचे. हे ह्या पद्धतीने इकडून धरायचे, अशी एक एक प्लेट करायची आहे आणि मग ह्या बाजूने हे पहा ह्या पद्धतीने हे बघा कशा प्लेट पडलेल्या आहेत. आता सर्व मोमोज मी असेच बनवून घेते पहिल्यांदा. हे पहा मी हे अशा पद्धतीने मोदक केलेले आहे, मोमोज केलेले आहे. आता हे आहे ना मोदकाच्या आकाराचा करून घेऊया आपण. हे पहा दोन प्रकारचे मी तुम्हाला आकार दाखवलेले आहेत. हे पहा आपल्या त्या पावशेर चिकनमध्ये अकरा असे मोदक झालेले आहेत. आपले आता मोदक बनवून झालेले आहेत. आपण आता हे पहा हे पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं याच्यामध्ये. आता आपण याच्यात ठेवून घेऊ.
हे पहा, आता झाकण ठेवून देऊया. पंधरा ते वीस मिनिटं आपण याला वाफून घेऊया, म्हणजे आतलं चिकन असं व्यवस्थित शिजलं जातं. पंधरा वीस मिनिटं ठेवून देऊया. तर हे पहा, आपण मोमोज झाले का पाहूया. छान असे आपले तयार झालेले आहेत. झालेले कसं ओळखायचं आहे बघा, अजिबात हाताला चिटकत नाहीत, एकदम व्यवस्थित झालेले आहेत. मी वीस मिनिटं शिजवून घेतलेले आहे, म्हणजे वाफून घेतलेले आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि सबस्क्राईब केलं म्हणजे माझ्या रोजचे व्हिडिओ, नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि एकदम हे अशा पद्धतीने मोमोज केले एकदम छान असे मोमोज लागतात, एकदम टेस्टी. तो चिकनचे मोमोज तयार झालेले आहेत.